एक मराठा लढेंगे, जीतेंगे, हम सब जरेंगे. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे दृश्य आहे धाराशिव जिल्ह्यातलं. मराठा आरक्षण व इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे पाचव्यांदा उपोषणास बसले असून दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत खालावल्याचं दिसत आहे. या उपोषणाच्या समर्थनार्थ धाराशिवमधील मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काही समाज बांधवांनी आज धाराशिव शहरालगत असलेल्या हातलादेवी तलावामध्ये हम लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा म्हणत जोरदार घोषणाबाजी करत जलसमाधी आंदोलन केले.
आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून हातलाई तलावात जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील एक वर्षापासून सरकार मराठा समाजाला खेळवत ठेवत आहे आणि सरकार जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोजदादावर उपोषणाची वेळ आणत आहे. एकतर त्यांच्या 4 वेळेस पहिलेच उपोषण करून त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आता कसलीही त्यांची प्रकृती उपोषण करण्याची नाही, पण आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. कुठंतरी आम्हाला सहन न झाल्यामुळं आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा यांना पाठिंबा देण्यासाठी व सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आज जलसमाधी घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा 2 महिन्याचा घेतला, नंतर 40 दिवसाचा, परत 1 महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा आम्हाला आरक्षण देणार नाही, आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे. बरं, तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत, तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही. आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
Bureau report, Maharashtra news 24.